नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस होतो आहे आणि त्यामुळे सातत्यानं उजनीतून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये वाढ करण्यात येत आहे. सकाळी 50,000 क्युसेक्स असणारा विसर्ग दुपारी 80,000 क्युसेक्स करण्यात आला होता आणि आज दुपारी 1:30 वाजल्यापासून उजनीमधून भीमा नदी पात्रामध्ये 1 लाख क्युसेक्सनं पाणी सोडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. कारण 2 दिवस हवामान विभागानं रेड अलर्ट दिलेला आहे, मुसळधार पाऊस सांगितलेला आहे आणि आज मध्यरात्रीपासून आत्तापर्यंत जोरदार पाऊस होत असल्याकारणानं उजनीतून सातत्यानं विसर्ग जो आहे तो वाढवला जातो आहे आणि तो विसर्ग आज दुपारी 1:30 वाजता 1 लाख क्युसेक्स इतका करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भीमा नदीला येऊन मिळणारे जे ओढे नाले आहेत त्या ओढ्या नाल्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येत आहे आणि त्यामुळंच प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पंढरपूरच्या तहसीलदारांनीही भीमा नदीकाठी असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आज दुपारपासून उजनीमधून भीमा नदीमध्ये 1 लाख क्युसेकचा विसर्ग सुरू होत आहे. पावसाचं प्रमाण लक्षात घेता ह्या विसर्गामध्ये वाढ होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे भीमा नदीकाठी सतर्क राहावं, गरज असेल तरच आपण बाहेर पडावं असं आवाहन एबी मराठीच्या वतीनं आपणास करतो आहे.